माझं तर जेवण झालं.
जेवण झालं?
ह्यांचं होस तर माझं जेवण झालं.
एका धपाट्यात.
एका धपाट्यात.
एक धपाट म्हणजे तुला काय चेष्टा वाटली? हा?
मोठे मोठे लागते.
पाव किलो भज खाल्ल्यासारखं आहे.
तर भया आलाय बघा रक्षाबंधनला, कारण चिऊच्या बर्थडेला झाला होता. त्यांना म्हटलं रक्षाबंधन करून जातो. मग रात्री पण काय केलं, भाकरी चपाती दररोज दररोज तीच झालंय. म्हणलं आज काहीतरी नवीन कर. नवीन नाही, जुनच आहे, पण एक पाऊंड रावल्याला नवीन आहे असं असतं या. मग त्याला म्हटलं धपाटी करते, दही धपाटी, संध्याकाळी मस्त असं जेवण करूया. इकडे कारलं बिरलं केलं या. इकडे योगिता वाट बघत बसली आहे बघा.
होतंय का नाही?
हा, होतंय का नाही?
मला तर आवडली होती, पण काय कोणी केलीच नाही.
आईला आईला काय काय आवडलं होतं वाटतंय.
खाऊन टाका.
चांगलं झालंय. बड्याला दिले बघा खायला मी धपाट. चांगलं झालंय का?
खाल्लं की सगळं संपल्यावर.
सगळं खाऊन
म्हणलं विचारलं चांगलं झालंय का म्हणून.
म्हणते ते की पोट भरलं.
हा.
एक आयसर भरून गेला.
तर चला आता धपाटी एवढी करून घेतली, परत सगळ्यांनी गोळ्या मिळून जेवायला.
हम्म.
ए पोरे,
झालं का? औ झालं का?
ए,
काय वाडा घ्यायला लागली आहे की आता.
आवर पाडा पाडा.
काय भाजलंय सुकई?
तुम्हाला काय वाटतंय?
काय मला तर काय लांब म्हणजे काय चाललंय.
तिथं चिलापीच म्हणलं आता.
फ्रेश चिलापी.
हे केलं ते काय?
श्रावणातली चिलापी.
बघा, छान असं जेवण केलंय बघा.
छान.
हा.
काय केलंय ते खरं सांग.
खरं सांगितलंय.
दमन दमन टाक.
थोडं, थोडं.
धपाटे केले ती.
हा, त्याच्यामुळेच गेली ती सायकल पडल्यामुळे.
हा बाय.
कळवंड लागली, कळवंड.
पडू दे.
उभाच राहिली होती अशी दोन पायावर.
आणि ती सायकल पडल्यामुळे ओके झाला कार्यक्रम त्यांचा.
पुढच्या दोन पायावर उभा राहिली.
बस करा, बस करा. हा, घ्या चला.
ए घेत ना वाडा मामा वाडा. हम्म.
तुम्हाला काय पाहिजे का दोघींना?
कशा? काय पाहिजे तुला?
भात भात.
भात.
फोडणीचा भात पण केला आहे.
धपाट खायला धपाट अगोदर. धपाटा ना.
तुला काय पाहिजे? ही काय आहे? धर मग धपाट.
ऐ.
काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
काय पाहिजे तुला?
बरं चला, धपाटे धपाटे दिलेलं आहे आता.
<laughs> दिलाय धपाटा.
जेवून घेऊया.
ए का ए खावा मामा, काय झालं?
केलं.
संपलं.
हम्म. एक नंबर झालेला आहे.
आईला विचार, आईला विचार तिकडं.
आमच्या आजीला दिला नाही तर कसं विचारायचं?
आईला ताट.
ओ आजी खा आणि कसं झालं सांगतो लेकीने केलं या.
माझ्या लेकीने केलं का?
हा मग.
माझे लेकर मुळावर आले तुम्हाला खरंच. घेऊन जावा घेऊन जावा म्हणते ते सारखे. आता उद्या घेऊनच जाते.
होय.
आजी कसं झालंय?
हा, भारी झाली हा.
खरं सांग.
अहो खावा तरी घ्या आधी.
खरंच काय आधी एवढं खाऊन बघितलं तेव्हा मला विचारलं इनीबाईनं आमच्या की धपाट कसं झालंय, तर म्या म्हणलं की छान झालंय.
हा. हा हा कसं हा हम्म.
तर ही काय म्हणतोय, तू खायच्या आधीच म्हणती, पण मगाच खाऊन बघितलंय आणि
हम्म. हम्म.
बरं आता कारलं खाऊन बघा.
मग आणि तिकडे आम्हाला शिवानीला.
अगं बाई, ह्यांना वाटलं नाही.
तुम्ही पण बसला होय पंक्तीला. बंटूला दिलं नाही.
मला नाही ताट मोकळं जाय. ए मध्ये काय तुझं? मध्ये काय? औ तुला जेवायचं का? बस इथं.
आज नाही जेवायचं.
इथं खातर मार पाहिजे. खाई चल.
लहान मुलांना
ए भात नाही, भात नाही मागायचा.
ए, थांब, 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 थांब देते. थांब देते.
लहान मुलांना सुट्टी असते आज शुक्रवारचं जेवायची.
जेवायला नाही.
शुक्रवारी जेवायचं.
हम्म.
तर या जेवायला आम्ही धपाटे केले ते गरम गरम सणासुदीची खायला. आमची धपाटे कशी वाटते ते उद्या हाय आम्हाला
सण कधी आहे?
हा.
नक्की कमेंट मध्ये सांगा. आता योगिता राहिली, योगिता का फिरवा.
हा.
एक नंबर जकास मध्ये.
खरं सांग, काय तर म्हणू नको ननंद आहे म्हणून.
नाही नाही, परत नंदाला ननंद मला खाऊ पण द्यायची.
नाही नाही नाही, तसं नाही करणार एवढं. वा भात पाहिजे वय. बर करू आपण. करायला लागली, शिजायला लागलाय.
हम्म, पाटापर्यंत
फोडणीचा भात केलाय हा.
हम्म.
तर चला बाय.